पुढची बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या पुलगाव नगरपालिका प्रशासनानं घेतलेल्या निर्णयामुळे आता सारेच चकित झालेत, कारण मुख्याधिकाऱ्यांनी शिक्षकाला मदत आणि मुलांचं शैक्षणिक हित जोपासण्याच्या हेतूनं एका उच्च शिक्षित स्वच्छता कर्मचाऱ्यावर अध्यापनाची जबाबदारी सोपवल्याचा आदेश काढण्यात आला. त्यांच्या निर्णयानं शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन होत असल्याचा आरोप शिक्षण समितीनं केलेला असून त्याचा विरोध सुद्धा करण्यात आलाय. त्यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील पालिका प्रशासन विभागात निवेदन देत चूक लक्षात आणून दिली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं ही चूक लक्षात आणून देताच मुख्याधिकारी यांनी सदर आदेश रद्द केलाय.
नगर परिषदचे कर्मचारी श्री चेतन चंडाले यांना मदतनीस म्हणून नियुक्ती द्यायची होती, परंतु दिनांक अकरा जुलैच्या आदेशामध्ये क्लर्ककडून टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे सदरची बाब निदर्शनास आली. त्यामुळे आम्ही सदरचा आदेश तात्काळ प्रभावाने रद्द केला आहे.
विद्यार्थ्यांच्या बालमानसशास्त्राचा त्याचा अभ्यास नाही आहे, शिक्षणशास्त्राचा अभ्यास नाही आहे, अध्यापनाच्या तंत्राचा अभ्यास नाही आहे, अशा व्यक्तीला शाळेमध्ये नियुक्त करणे आणि तेथील शिक्षकाला दुसऱ्या शाळेत पाठवणे हे खचितच योग्य नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून प्रशासनाकडे विनंती केली आहे की अन्य संवर्गातील कर्मचाऱ्याची केलेली नियुक्ती रद्द करावी आणि मूळ शा शिक्षक त्या शाळेला परत करावा. प्रशासन या मागणीची दखल घेईल आणि अशा प्रकारची चुकीची नियुक्ती रद्द करेल असा आम्हाला विश्वास आहे. शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे तर अन्य शाळेतून शिक्षक नियुक्त करता आला असता, तात्पुरती व्यवस्था करता आली असती, परंतु ज्याला विद्यार्थ्यांच्या बालमानसशास्त्राचा त्याचा अभ्यास नाही आहे, शिक्षणशास्त्राचा अभ्यास नाही आहे, अध्यापनाच्या तंत्राचा अभ्यास नाही आहे, अशा व्यक्तीला शाळेमध्ये नियुक्त करणे आणि.